नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारलेले जीवशास्त्र विज्ञान विषयाचे शंभर प्रश्न व या प्रश्नांचे पी डी एफ खालील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती जीवशास्त्र विज्ञान. कॉलरा आजार कशामुळे होतो? जीवाणू. शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? शिरा. खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हवेमार्फत होतो? क्षय. वनस्पती वातावरणातील नायट्रोजनचा स्वीकार कोणत्या स्वरूपात करतात? नायट्रेट्स. दूरचित्रवाणी हे कोणते माध्यम असल्याने वृत्तपत्रे, आकाशवाणी यांच्या तुलनेत नागरिकांवर अधिक प्रभाव पडतो? दृकश्राव्य. वनस्पतींच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्यांची अत्यंत आवश्यकता असते? सोळा. खालीलपैकी कोणत्या घटकातील पाण्यातील द्रावणाला व्हिनेगार म्हणतात? Acetic acid. हरित लवक कशाशी संबंधित आहे? प्रकाश संश्लेषण. रोगनिदान करण्याकरिता शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा काढून त्याची तपासणी करणे यास खालीलपैकी कोणती संज्ञा आहे? बायोप्सी. भारतातील श्वेत क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? वर्गीस कुरियन. आपल्या शरीरातील स्नायूंमध्ये प्रामुख्याने कोणते प्रथिन असते? मायग्लोबिन. बोंडअळी या कीटकाचा प्रादुर्भाव खालीलपैकी कोणत्या पिकामध्ये आढळतो? कापूस. वनस्पतींच्या कोणत्या प्रक्रियेने दगडी कोळसा तयार होते? कार्बनीकरण. नाग हे क्षेपणास्त्र कोणाच्या विरोधात काम करते? रणगाडा. रक्त गोठण्याच्या क्रियेत फायब्रिनोजनचे रूपांतर कशामुळे होते? फायब्रिन. एक ग्रॅम प्रथिनांपासून किती किलो कॅलरी ऊर्जा मिळते? चार. वनस्पतींच्या शरीर बांधणीसाठी कोणते घटक आवश्यक आहेत? कार्बन, हायड्रोजन आणि प्राणवायू. आपल्या जठरात कोणते आम्ल असते? हायड्रोक्लोरिक. कांदा ही कोणती वनस्पती आहे? एकबीजपत्री. खालीलपैकी कोणता रक्तपेशींमध्ये असलेल्या ऑक्सिजनची शरीरातील विविध अवयवांमार्फत वाहतूक करण्यासाठी जबाबदार आहे?
हिमोग्लोबिन. रक्त ग्लुकोज पातळी सामान्यतः कोणत्या एककात दर्शविली जाते? मिलीग्रॅम प्रति डेसिलिटर. खालीलपैकी कोणता प्राणी सस्तन प्राणी या वर्गात मांडत नाही? मगर. विद्यावाहिनी हा उपक्रम खालीलपैकी कोणत्या उपग्रहाशी संबंधित आहे? इन्सॅट तीन ब. कोणते जीवनसत्व शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी शोषणासाठी जबाबदार आहे? जीवनसत्व ड. खालीलपैकी कोणता जीवाणू शेंगवर्गीय वनस्पतीच्या मुळाशी सहजीवी पद्धतीने नत्र स्थिरीकरण करतो? रायझोबियम. जमिनीत नायट्रोजन स्थिरीकरण करणारे पीक कोणते? भुईमूग. रक्तातील कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे रक्ताची गुठळी तयार होण्यास प्रतिबंध होतो? प्लेटलेट्स. खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आहे? ब. पेनिसिलिन या औषधाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? Alexander Fleming. जीवनसत्व आणि आजार यांच्याशी संबंधित खालीलपैकी कोणती जोडी चूक आहे? ई. मनोविकृती. वनस्पती वर्गीकरणातील खालीलपैकी पायाभूत घटक कोणता? स्पीसीज. यापैकी कोणता चरबी विद्राव्य जीवनसत्व नाही? जीवनसत्व सी, व्हिटॅमिन सी. हृदय आणि त्यांचे कार्य या संबंधित शास्त्रास काय म्हणतात? कार्डिओलॉजी. उत्तम उत्पादन देणारी कोंबडी कोणती? लेगहॉर्न. गोवर या रोगासाठी कोणता विषाणू कारणीभूत असतो? पॅरामायक्सो. मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते आहे? Femur. E is equal to M C square हा सिद्धांत कोणी मांडला? Albert Einstein. Bile juice पित्त कोठे निर्माण होते? यकृत. हत्ती हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? शाकाहारी.
हत्तीपाय हे लक्षण कोणत्या रोगामध्ये आढळते? फायलेरियासिस. रक्तवाहिन्यामध्ये गुठळ्या निर्माण होणे या रोगास काय म्हणतात? थ्रॉम्बोसिस. आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? कार्बोदके. सिरोसिस हा रोग खालीलपैकी कोणत्या मानवी अवयवात होतो? यकृत. खांद्याचा सांधा हे कोणत्या प्रकारच्या सांध्याचे उदाहरण होय? उखळीचा सांधा. खालीलपैकी कोणते जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स समूहाशी संबंधित नाही? रेटिनॉल. बालकाचा रक्तगट ए बी असल्यास पालकाचा रक्तगट कोणता असेल? ए आणि बी. हे भारताने विकसित केलेले रणगाडा विरोधी क्षेपणास्त्र आहे. नाग. फुफ्फुसातील ऑक्सिजनयुक्त रक्त हृदयाच्या कोणत्या भागात प्रथम येते? डावे अलिंद. स्वादुपिंड ही ग्रंथी खालीलपैकी कोणत्या प्रकारे कार्य करते? उत्तर ऑप्शन सी एक व दोन दोन्ही, अंतर्स्रावी, बाह्यस्रावी. कोरोना हा व्हायरस कोणत्या घटकापासून बनलेला आहे? R N A. जलद्वेष हायड्रोफोबिया हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? रेबीज. अल्झायमर हा कोणत्या अवयवासंबंधीचा विकार आहे? मेंदू. खालीलपैकी कोणता रक्ताचा गट नाही? ए ओ. खालीलपैकी अनावृत्तबीजी वनस्पती कोणती? मोरपंखी. मलेरियाग्रस्त व्यक्तीकडून दुसऱ्या निरोगी व्यक्तीकडे मलेरियाचा प्रसार करण्यात कोणते घटक महत्त्वाची भूमिका असते? ॲनाफिलेस डासाची मादी. दुधाचे सत्व मोजण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? लॅक्टोमीटर. तांबड्या रक्तपेशी कोठे तयार होतात? अस्थिमज्जेमध्ये. पाण्याचे तापमान एक अंश सेल्सिअसने वाढल्यास जेवढी उष्णता लागते त्याला काय म्हणतात? एक कॅलरी. तारामासा सी अर्चिन ही खालीलपैकी कोणत्या प्राणीसंघात आढळतात? कंटकज प्राणीसंघ. पॉलीग्राफ हे यंत्र कशाशी संबंधित आहे? खोटे बोलणे ओळखणे. मानवी शरीराचे तापमान खालीलपैकी किती फॅरेनहाइट इतके असते? अठ्ठ्याण्णव पूर्णांक सहा.
खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे मेदात विरघळत नाही? जीवनसत्व ब. सिकल सेल ॲनिमिया या आजारामध्ये रुग्णाचे लाल रक्तपेशी कोणत्या आकाराच्या असतात? कोयत्याचा आकार. झिका हा खालीलपैकी कोणता जन्य रोग आहे? विषाणू. शरीरात मनगटापासून कोपऱ्यापर्यंत खालील हाडहाडे असतात. रेडियस, अल्ना. शरीरातील साखरेचे नियंत्रण या अवयवाद्वारे केले जाते. स्वादुपिंड. कोणत्या वेदामध्ये औषधी वनस्पतींची माहिती दिलेली आहे? अथर्ववेद. मानवातील जठराचा आकार हा सर्वसाधारणपणे इंग्रजीतील कोणत्या अक्षराशी मिळताजुळता आहे? जे. मानवी शरीरात पित्त हे कोणत्या अवयवात तयार होते? यकृत. उत्क्रांती होत असताना सजीवांच्या शरीररचनेत बदल होतात व या बदलांमागे त्या जीवनाने केलेला प्रयत्न वा केलेला आळस कारणीभूत असतो. म्हणजेच इंद्रियांचा वापर व न वापराचा सिद्धांत कोणी मांडला? Jean Baptiste Lamarck. INSAT उपग्रह खालीलपैकी कोणत्या कक्षेत प्रक्षेपित केले जातात? विषुववृत्तीय व वर्तुळाकार. खालीलपैकी कोणता पदार्थ हा प्रथिनयुक्त पदार्थ नाही? भात. ॲनाटॉमी म्हणजे काय? सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास. ज्यांच्या नावाने बोरलॉग पुरस्कार प्रदान केले जातात त्या डॉक्टर नॉर्मन बोरलॉगांचे कोणत्या क्षेत्रातील कार्य असामान्य आहे? कृषी. हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थांमध्ये कोणता जीवाणू वाढण्याची शक्यता असते? क्लोस्ट्रीडियम. लोणी, तूप यांचा कोणत्या पदार्थात समावेश होतो? स्निग्ध पदार्थ. धोत्रा या वनस्पतीचे मूळ कोणत्या प्रकारचे असते? सोटमूळ. पर्यावरणातील ज्या घटकांच्या अस्तित्वामुळे पर्यावरणाची गुणवत्ता घसरते त्या घटकांना काय म्हणतात? प्रदूषके. यावेळी फॉग लाईट वापरले जातात. धुक्याच्या वेळी. खालीलपैकी कोणते संप्रेरक नाही? अमायलेज. खालीलपैकी कोणता रक्तगट तुरळक आहे? A B.
जिभेच्या शेंड्यावर पुढचा भाग कोणती चव ओळखता येते? गोड. जिभेच्या दोन्ही कडा कोणती चव ओळखतात? आंबट. पिकलेले टोमॅटो त्यांच्यातील कोणत्या घटकामुळे लाल दिसतात? लायकोपीन. खालीलपैकी कोणत्या झाडास आधारमुळे असतात? मका. खालीलपैकी स्मॉलपॉक्स आजाराच्या लसीचा शोधकर्ता कोण होता? Edward Jenner. स्वयंचलित वाहनातून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? Carbon monoxide. मातीत हवेचा भरपूर पुरवठा करून हवा खेळती ठेवण्याचे कार्य करणाऱ्या कोणत्या कृमीस शेतकऱ्यांचा मित्र असे म्हणावे लागेल? गांडूळ. कुष्ठरोग हा रोग कशामुळे होतो? जीवाणू. मानवी शरीरातील लाल रक्तकणिकांची निर्मिती कोठे होते? अस्थिमज्जा. पग, ग्रेट डेन, बीगल हे कशाचे प्रकार आहे? श्वान. ग्वायटर या थायरॉईड ग्रंथीच्या एका आजारावरील उपचारामध्ये कोणत्या मूलद्रव्याचा वापर होतो? आयोडीन. योग्य क्रम लावा. उत्तर ऑप्शन सी दोन गवत, पाच नागतोडा, एक बेडूक, तीन साप, चार गरुड. खालीलपैकी कोणत्या कमतरतेमुळे दुखापतीमध्ये जास्त रक्तस्राव होतो? Vitamin K. Spirogyra ही वनस्पती कोणत्या वर्गात मोडते? थॅलोफायटा. दैनंदिन आहारात फॉस्फरसच्या त्रुटीमुळे हा विकार संभवतो. वाढ खुंटणे. हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती आहे? एकवीस टक्के. खालीलपैकी कोणता वायू क्लोरोफॉर्म तयार करण्यासाठी वापरतात? मिथेन. राशी बारा आहेत तर एकूण नक्षत्रे किती आहेत? सत्तावीस. रक्ताच्या ऑक्सिजन धरण क्षमतेत वाढ खालीलपैकी कोणत्या वायूमुळे होते? Carbon monoxide. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.